नमस्कार मंडळी, मी आज बनवलेले आहेत घोसाळ्याची भजी आणि मक्याची कुरकुरीत भजी. ही दोन्हीही भजी चवीला खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आता आपण मक्याची भजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे ताजं मक्याचं कणीस घेतले. आता हे मक्याचं कणीस आपण असं सुरीने कापून घेऊया आणि सगळे दाणे काढून घेऊया मक्याच्या कणसाचे. हे बघा, मक्याच्या कणसाचे सगळे दाणे काढून झालेत. आता याच्यामध्ये एक छोटी वाटी आपल्याला बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ चाळून घेऊया आपण आणि तेवढेच एक छोटी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचे. तुम्हाला जर तांदळाचं पीठ घालायचं नसेल तर 2 वाट्या तुम्ही बेसन घालू शकता. आता इथे एक कांदा, 3-4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर मी बारीक चिरून घेतले ते घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचे, पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचे, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा घालायचे, पाव चमचा आपल्याला काळी मिरी पूड घालायची आणि चिमूटभर हिंग घालायची. आता हे पीठ आपल्याला असंच मळून घ्यायचं, याच्यात पाणी वगैरे घालायची गरज पडत नाही. मक्याच्या कणसामध्ये पाणी भरपूर असतं, तर भरपूर असं पाणी होतं आणि आपल्याला असं पीठ मळून घ्यायचं आणि हे पीठ 10 मिनिटं ठेवून द्यायचे. 10 मिनिटं पीठ ठेवले की आपलं पीठ आणखी थोडं सैलसर होतं. 10 मिनिटं झालेत, आपले पीठही छान सैलसर झाले. आता तेल गरम करून घ्यायचं आणि तेलामध्ये एक एक करून आपल्याला ही भजी सोडून घ्यायची. आणि भजी सोडताना तेल थोडं गरम पाहिजे आणि भजी सोडून झाले की आपल्याला मध्यम गॅसवर ही भजी छान अलटपलट करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. मध्यम गॅसवर भजी तळली की आतमध्ये जी मका आहे ती मकाही शिजली जाते आणि वरून छान कुरकुरीत होतात. त्यामुळे ही भजी आपल्याला मध्यम गॅसवरच तळून घ्यायचे. हे बघा, एक 10 मिनिटं झाली की आपली भजी छान तळली गेलीत. आता भजी आपण काढून घेऊया आणि बाकीची सगळी भजी मी अशीच तळून घेते. तळताना याच्यामध्ये मी 4-5 मिरच्याही घातल्या होत्या आणि मस्त असे गरमागरम आपली मका भजी तयार आहे. मक्याची कुरकुरीत भजी तयार झालेत. आता आपण बनवूया घोसाळ्याची भजी. घोसाळ्याची भजी बनवायची त्यासाठी इथे 2 ताजी घोसाळे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता दोन्ही घोसाळ्याचे आपल्याला गोल गोल काप करून घ्यायचे. हे बघा, दोन्ही घोसाळे आपले चिरून झालेत. आता एका भांड्यामध्ये बेसन घ्यायचे. मी 1 वाटी बेसन घेतले, त्यामध्ये 1 चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचे. तुम्हाला किती भजी बनवायचे त्याप्रमाणे बेसन आणि पीठ घ्या.
पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचे, 1 चमचा जिरा, 1 चमचा ओवा, 1 चमचा लाल तिखट घ्यायचे, चिमूटभर खायचा सोडा घ्यायचा आहे. सोड्यामुळे छान असे भजी आपली फुलतात. चिरलेली थोडी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घ्यायच्यात, 1 चमचा आपल्याला आले लसणाची पेस्ट घ्यायची. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भजीचं पीठ बनवून घ्यायचे. हे पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बनवायचं नाहीये, घोसाळ्याला पीठ लागेल असं आपल्याला पीठ बनवायचंय. हे बघा, पीठ आपलं बनवून झाले. आता घोसाळ्याची एक फोड घ्यायची, अशी बुडवायची आणि आपल्याला घोसाळ्याची भजी तळून घ्यायची. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले मी. आता तेलामध्ये आपल्याला एक एक करून पिठामध्ये बुडवून घोसाळ्याचे फोडी आपल्याला अशा तेलामध्ये सोडून घ्यायच्यात. आता मध्यम गॅसवर आपल्याला भजी छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. ही भजी चवीला खूप छान लागतात आणि ही भजी तुम्हाला बाजारात ठेल्यावर वगैरे अजिबात मिळत नाहीत, कारण ही गरम गरमच खायला छान लागतात. त्यामुळे ही भजी तुम्ही नक्की बनवून बघा. हे बघा, एक बॅच तळून झाली. आता बाकीची भजी मी अशीच तळून घेते आणि तळताना याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालून तळते. ही भजी चवीला खूप छान झालीत, नक्की बनवा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.